संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेचा रुपये 500 कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण. अध्यक्ष MP Patil. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांचे आशीर्वादाने व शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांचे कुशल मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या शतक महोत्सवी राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेला नुकत्याच संपलेल्या सन 2023-24 या आर्थिक वर्षात 500 कोटी ठेवीचा टप्पा पार केला आहे, अशी माहिती अध्यक्ष MP Patil यांनी दिली. यावेळी बोलताना माननीय अध्यक्ष MP Patil म्हणाले की, राजे समरजितसिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक आणि कर्मचारी यांनी चिकाटीने प्रयत्न करून बँकेची यशस्वी घोडदौड कायम ठेवली आहे. याचाच परिपाक म्हणजे यावर्षी बँकेस रुपये 5 कोटी 63 लाखाचा ढोबळ नफा झाला असून बँकेचा निव्वळ NPA 0% राहिला आहे. सन 2023-24 मध्ये बँकेच्या ठेवीत रुपये 44 कोटीची वाढ होऊन एकूण ठेवी रुपये 508 कोटी झाल्या आहेत. तर नव्याने 168 कोटीचे कर्ज वाटप होऊन 31 मार्च 2024 अखेर एकूण देणे कर्ज रुपये 276 कोटी 64 लाख झालेली आहेत. बँकेचा एकूण व्यवसाय रुपये 785 कोटी झाला आहे. तसेच सन 2023 ते 24 बँकेच्या गुंतवणुकीत मध्ये रुपये 41 कोटीची वाढ होऊन एकूण गुंतवणूक रुपये 255 कोटीची झालेली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेंतर्गत युवकांना उद्योग सुरू करण्याकरिता रुपये 10 लाखापर्यंतचे 5 वर्ष मुदतीचे कर्ज उपलब्ध करून दिले आहे. सदर कर्जाची नियमित परतफेड केल्यास महामंडळाकडून 12% व्याज परतावा कर्जदारांचे सेव्हिंग खातेवर थेट जमा केला जातो. बँकेकडून 31 मार्च 2024 सदर योजनेमधून मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा केला असून जवळजवळ 1400 पेक्षा जास्त युवकांना रुपये 125 कोटीपेक्षा अधिक रक्कमेचे कर्ज वाटप केले आहे. राजे बँकेची ही कामगिरी सहकारी बँक क्षेत्रात राज्यात अग्रेसर ठरली आहे. यावेळी उपाध्यक्ष नंदकुमार माळकर व संचालक मंडळ सदस्य सर्वश्री राजेंद्र जाधव, आप्पासाव हुच्चे, आप्पासाहेब भोसले, प्रकाश पाटील, रवींद्र घोरपडे, रणजित पाटील, उमेश सावंत, सौ कल्पना घाटगे, CA Anil More, advocate Babasaheb Magdum, बँकेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री हरिदास भोसले उपस्थित होते.